माढ्यात खत घोटाळा उघड, दोषी कंपनीवर कारवाईचे आमदारांचे आदेश. माढा तालुक्यातील अंजनगाव खे येथे भेसळयुक्त खतामुळे द्राक्षबाग जळाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या घटनेची दखल घेत माढा विधानसभेचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी आज थेट शेतात भेट देऊन पाहणी केली. अंजनगाव खे येथील शेतकरी विश्वनाथ हरिभाऊ पांढरे यांच्या शेतातील द्राक्षबागेला दिलेल्या खतामुळे झाडे मोठ्या प्रमाणात जळाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी आमदार अभिजीत पाटील यांनी संबंधित खत कंपनीचे प्रतिनिधी आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत सविस्तर माहिती घेतली. भेसळयुक्त खताचे नमुने हैदराबाद येथील अधिकृत प्रयोगशाळेत पाठवून सखोल तपासणी करण्याचे आदेश देण्यात आले असून दोषी आढळणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा आमदार पाटील यांनी दिला आहे. तसेच कृषी विभागाने तात्काळ कार्यवाही करत संबंधितांना लेखी नोटीस द्यावी आणि बाधित शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. यावेळी आमदार अभिजीत आबा पाटील म्हणाले, या प्रकरणात शेतकऱ्यांची कुठेही चूक आढळली तर त्याची जबाबदारी मी स्वतः स्वीकारेन. शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही. या पाहणी दरम्यान नितीन बापू कापसे, तालुका कृषी अधिकारी श्री चंदन साहेब, कृषी गुणवत्ता नियंत्रण अधिकारी श्री गावडे साहेब तसेच स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भेसळ खतामुळे झालेल्या नुकसानीवर आता प्रशासन आणि लोकप्रतिनिधी काय कारवाई करतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
आता इथं आपण अंजनगावच्या प्लॉटमध्ये अंजनगावमध्ये जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये कंपनीचे प्रतिनिधी आलेत आणि त्यांनी अं, असं ठरलंय आता आबासमोर की आबांनी ज्या सूचना केल्या त्या आता की ती तुम्ही त्या ते जी खत आहे त्याचं शा- त्याच बॅचमधला दुसरा माल दुसऱ्या आपण वेगवेगळ्या तीन प्लॉटमध्ये टाकायचं ठरलंय आणि त्या प्लॉटमध्ये टाकल्यानंतर तो सेपरेट खत टाकायचा आणि तो सेपरेट खत टाकल्यानंतर आता वे- वेगवेगळ्या चार कंपनीची खत आहे ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी टाकून बघू. परंतु त्या शेतकऱ्यांचा अं, जो संशय आहे तो यांच्या कंपनीवर जास्त असल्यामुळे असं ठरलं की आपण तो तो खत चार प्लॉटमध्ये टाकायचा आणि जर त्याचं नुकसान झालं तर त्याचं पूर्ण नुकसान द्यायची जबाबदारी ही कंपनीच्या मालकाने आबाला फोनवर बोलवून घेतलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपण आठ दहा चार पाच पाच सहा दिवसाचा कालावधी तोपर्यंत आपल्या लॅबचा रिपोर्ट पण येतील आणि तोपर्यंत आपल्या इथं अं, आपला लाईव्ह डेमो पण होईल. चार पाच दिवसानंतर आपण पुढे पुढील निर्णय घेऊ. आबाने जो निर्णय घेतला त्या मताशी आपण सगळेजण सहमत राहू.
ओके.
आता ज्याप्रमाणे नितीन बापूंनी सांगितलं की आपल्याच अंजनगावमध्ये जसं प्लॉटचे नुकसान झालंय त्याच पद्धतीनं कापसेवाडीमध्ये असेल, मालवंडी असेल, एक दोन तीन गावामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची आम्ही समक्ष पाहणी केली. संबंधित तालुका कृषी अधिकारी, त्यांचं टीम सोबत कंपनीचे प्रतिनिधी आणि सर्व शेतकरी प्रतिनिधी, आम्ही सर्वांनी एकमताने असा निर्णय घेतला की चार झाडावरती ते खत टाकून सॅम्पल बघून दहा दिवस ते पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट जर हे बाग जशी जळाली तशी जर दुसऱ्या बागेला नुकसान झालं तर त्या नुकसान भरपाईचे कंपनी त्या ठिकाणी त्यांना अदा करेल आणि हा पुढं खत विकणार नाही आणि जेणेकरून ह्या शेतकऱ्याचं नुकसान आहे ते त्या ठिकाणी भरपाई मिळेल. आणि यातून नेमकं सत्य काय आहे हे समोर येण्याच्यासाठी आपल्याला हा प्रयोग करणं आवश्यक आहे आणि यानुसार आज निर्णय झालाय, त्याचं सर्व प्रोसिडिंग केलंय आणि त्या प्रोसिडिंगनुसार हे पुढील कारवाई केली जाईल.
कापशेवाडीतली खतं कापशेवाडीतल्या बागेत टाकू.
चला,
अंजनगावमध्ये जे नुकसान झालं त्या प्लॉटमध्ये आपण आहे आणि क्रेंटा कंपनीबद्दल जी तालुक्यामध्ये पाठीमागं सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे, तर त्याच्यासाठी आज आपण आबा आबांनी त्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि सगळ्या प्लॉटला व्हिजिट देण्यापेक्षा आता इथे एका ठिकाणी ठरलं की कापशेवाडीचं जे नुकसान झाले त्या ठिकाणी त्यांच्या कंपनीचा कोण येईल तो माणूस आणि आपल्या कृषीचे अधिकारी यांनी जाऊन त्या शॅम्पल घ्यायच्या आणि त्या शॅम्पल दुसऱ्या ज्या शेजारच्या आजूबाजूच्या एक दोन तीन प्लॉटमध्ये एक एक झाडाला टाकून बघायचे आणि त्याच्यानंतर जर त्या प्लॉटमध्ये त्या खताने जर झाड जळलं तर त्याची नुकसान भरपाई ही कंपनी द्यायला तयार झाले आणि ते त्यांच्यासोबत आबांचं बोलणं झालं आणि त्यांचा प्रतिनिधी पण आबासोबत होता. तर ह्या ह्या प्रकरणा या प्रकरणामध्ये जे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांनी आता आपल्याला चार पाच दिवस वाट बघावं लागेल, कारण आज खत टाकायची प्रोसेस होईल आणि तोपर्यंत लॅबचा रिपोर्ट येतील आणि त्याच्यानंतर आपण जी पुढे पुढील निर्णय घ्यायचा, जर कंपनीनं जर त्याप्रमाणे समजा शेतकऱ्याचे नुकसान भरपाई दिली आणि पुढे त्यांनी प्रोडक्शन बंद केलं तर तो विषय आपल्यासाठी आपल्या तालुक्यातलाच विषय असल्यामुळे टेंभुर्णी पण आपल्यातलाच आहे. जर सामोपचारानं मिटलं तर मिटवण्याचा प्रयत्न आबा करू म्हणलेत, त्या मार्गाने आपण सगळेजण जायचं ठरलं तर कापशेवाडीच्या शेतकरी बांधवांना एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या कृषी माढ्याच्या कृषी खात्याच्या लोकांना भेटून त्याचा आजच्या आज तुम्ही शॅम्पल त्यांच्याकडे द्या आणि आपल्या आजूबाजूच्या शेत शेतामध्ये पण दोन चार प्लॉटला टाकून बघा.
आत्ता जशी नितीन बापूंनी माहिती दिली तशी आत्ता अंजनगावमध्ये आम्ही व्हिजिट केली. तालुका कृषी अधिकारी असतील, त्यांची टीम असेल, त्याबरोबर कंपनीचे प्रतिनिधी असतील, नितीन बापू आणि सर्व शेतकऱ्याच्या समक्ष जो आज निर्णय झाला, जो अंजनगावला झाला तोच कापसेवाडीला झाला आणि जे आपल्या भागातल्या ज्या ज्या गावात असं नुकसान झालं तिथं त्या ठिकाणी असेल तर शेती खात्या कृषी खात्याकडे संपर्क करून ज्यांच्या खात्यामुळे काय नुकसान झालंय ही तपासणी करून लाईव्ह डेमो करू आणि त्याचा रिझल्ट येईल त्यानुसार त्या कंपनीनं नुकसान भरपाई घेऊन या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करू.